आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
काल सांगोल्यामध्ये स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या घरावर हल्ला, भ्याड हल्ला करण्यात आला. काही काही गद्दार पक्षाचे, ज्यांना पक्षाला पक्षाने मोठे केले आर्थिकदृष्ट्या आणि सगळ्या सामाजिक संघटनांमध्ये त्यांना गणपतरावांनी एक विचार देऊन तयार केले होते, त्यांनीच काल गणपतराव देशमुखांच्या पत्नी रतन काकू ह्या एकट्याच घरात असताना हा हल्ला केला. मला वाटतं की यामध्ये जे साधन सुस्थितीच्या गोष्टी करून महाराष्ट्रात फिरत आहेत त्यांनाच त्यांनीच या प्रकारचा निंदनीय हा प्रकार केला. गणपतराव देशमुखांचं घर हे कष्टकऱ्यांचं एक प्रेरणास्थान आणि एक वेगळ्या तऱ्हेनं स्फूर्ती देण्याचं एक स्थान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातला कष्टकरी कार्यकर्ता मानतो. त्याच निवासस्थानी या ज्यांनी सांगोल्याची पंचावन्न वर्ष आपल्या आमदारकीच्या माध्यमातून सेवा केली, विविध क्रांतिकारक निर्णय घेऊन त्या ठिकाणी कष्टकऱ्यांची आणि डाव्या विचारसरणीचा आवाज ज्याने उठवला, त्या सगळ्या कार्यकर्त्यांची आज निराशा झाल्यासारखं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. परंतु कार्य सगळ्या कार्यकर्त्यांना मी निश्चितपणे एक विनंती करतोय की सांगोलेकरांना तुम्ही घाबरू नका. महाराष्ट्रात तमाम कष्टकरी समाज तुमच्या बरोबर आहे आणि तो कायम राहणार आहे. मी परदेशी असल्यामुळे आज मी आपल्याला या व्हिडिओ माध्यमातून बोलतोय. मी तीन चार दिवसात सांगोल्यात येतोय आणि यावर आपल्याला कसे हा विचार पुन्हा जिवंत ठेवण्याचं काम आपल्याला कसं करता येईल हे बघणार आहे. मी बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या संपूर्ण टीमला या ठिकाणी एक आश्वासित करू इच्छितो, महाराष्ट्रातली तमाम डाव्या आघाडीतला कार्यकर्ता हा तुमच्या मागे आहे आणि तुम्ही हा आवाज आणखीन विधानसभेत आणि विधानसभेच्या बाहेर सुद्धा उठवाल ही आशा बाळगतो आणि पुन्हा एकदा या सगळ्या प्रवृत्तीचा निषेध करतो. हा सांगोल्याच्या भूमीमध्ये असा कधीही प्रकार घडला नाही. ज्याने घडवलेला आहे त्याला पूर्णपणे नष्ट करण्याचं काम तुम्हा आम्हाला करायचं आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.